आणि आताच्या क्षणाची एक महत्त्वाची बातमी, मोठी बातमी राजकीय वर्तुळातनं. दहा जानेवारीला पहिला राजकीय भूकंप होणार असल्याचं माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाणांनी म्हटलंय. नार्वेकरांना काहीतरी निर्णय घ्यावाच लागणार असल्याचं चव्हाण म्हणाले. ते निर्णय न घेण्याची शक्यताच अधिक असल्याचं पृथ्वीराज चव्हाणांचं म्हणणं आहे. आमदार अपात्रतेबाबत पोरखेळ सुरू असल्याचं पृथ्वीराज चव्हाणांनी म्हटलंय. माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाणांनी शक्यता व्यक्त केली आहे. ते निर्णय न घेण्याचीच अधिक शक्यता व्यक्त करण्यात आली आहे पृथ्वीराज चव्हाणांकडून.
आम्ही दहा तारखेला आज सुप्रीम कोर्टाच्या आदेशाप्रमाणे निर्णय आला पाहिजे. नाहीतर काय झालं की हा सगळा पोरखेळ झालाय पक्षांतरबंदी कायदा. दीड दीड वर्ष तुम्ही सांगत नाही कुठलं पक्षांतर झालंय का नाही, आणि सत्तेमध्ये सगळं चालू आहे. हे कुठेतरी थांबलं पाहिजे ना. पण मला वाटतं पहिला भूकंप हा नार्वेकर काय करतात याच्यावर ठरणार आहे. त्यांनी जर त्यातून अंग काढलं आणि काही निर्णय दिला नाही, ज्याची शक्यता आहे, कोण म्हणतं आजारी पडतील, कोण म्हणतं राजीनामा देतील, कोण म्हणतं पुन्हा तारीख वाढवून म्हणतील, काही पण करतील, पण मग सुप्रीम कोर्टाला कुठेतरी निर्णय घ्यावा लागेल. मला वाटतं तो पहिला राजकीय भूकंप आहे.